त्यांच्या फॉर्म्युलामध्ये आपण दुसऱ्या ठिकाणी त्यांच्या असलेल्या दुसऱ्या ठिकाणी आपण जाण लावू शकतो. त्या सेम ठिकाणी आपण कधीही करणार नाही.
मात्र दुसरीकडे जर बघितलं तर जेलमधले बेकायदेशीररित्या झाडं तोडले गेले, त्याला फांदे तोडण्याची परवानगी होती.
गणेश त्याच्या मी माहिती घेतो. मी बातमी बघितलं होतं, मला डिटेलमध्ये माहिती घ्यावं लागेल. मी आजच बातमी बघितली, डिटेलमध्ये माहिती देण्यासाठी मी जेलरला सांगितलं होतं.
सर, आपण जर बघितलं तर तुम्ही एकीकडे प्रशासनामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु कर्मचारी संघटना मात्र तुमच्या विरोधात आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दोन कर्मचाऱ्यांचं निलंबन केल्यानंतर आता कर्मचारी संपावर गेले, तर काय सांगाल याविषयी? काय नेमकी तुमची
आता कर्मचारी संपावर गेलेल्याच्या माहिती माझ्याकडे नाही आहे. जो दोन कर्मचाऱ्यांचं निलंबन केलं होता तो सुद्धा आता शासनाचा जो धोरण आहे की तुम्ही सर्व ऑनलाईन सिस्टम करावे म्हणून, त्याप्रमाणे आपण आमच्याकडे असलेला जो अपील केसेस म्हणतात तो ऑनलाईन सिस्टम करण्यासाठी मी जेव्हापासून जॉईन केलेला आहे त्यापासून मी 4 बैठक घेतलेला आहे. त्यानंतर मी स्वतः गेवराईमध्ये जाऊन मी स्वतः आढावा बैठक घेतलं होतं. असे 5 बैठक स्वतः जिल्हाधिकारी म्हणून मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी या सूचना दिलेला होता. त्यानंतर सुद्धा गेवराई तहसीलचा कुठलाही एकही प्रकरण ऑनलाईन केला नसल्यामुळे आम्ही कारवाई केली.
कुठेतरी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये विसंवाद निर्माण झालाय आणि प्रशासन
असं काही विसंगती काहीच नाही. काम केलं नसेल तर आपण कारवाई करणार.
सर, एकीकडे
जर निवेदन देता का, जर संपावर गेले असतील तर कायदेशीर कारवाई करणार का? कायदेशीर कारवाई करणार का संपावर गेलेल्या कर्मचाऱ्यावरती?
त्याला माहिती नाही आता कोण संपावर गेला, मला माहिती नाही. मला माहिती
तुम्ही वृक्ष संवर्धनाची चळवळ राबवताय, तुमची जागतिक पातळीवरती नोंद झाली आहे, मात्र जिल्हा कारागृहातली परिस्थिती बघितली, काय कारवाई करणार?
नाही. मला मी सांगितल्याप्रमाणे त्याच्या डिटेल्स देण्यासाठी मी तिकडे सुप्रिटेंडंटला सांगितलं आहे. तेव्हा डिटेल्स घेऊन फॅक्च्युअल पोझिशन घेऊन मग पुढच्या कारवाई करू.
अतिवृष्टीमुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामे झाले का आणि नुकसान भरपाई संदर्भात कुठपर्यंत प्रशासनाची हालचाल झाली?
आपण सर्व ठिकाणी जो पंचनामा झाला आहे, मेजरली मला असं वाटतं की परलीमध्ये, परली, माजलगाव आणि तिकडे 2-3 तालुक्यामध्ये जास्त प्रमाणे आमचं नुकसान झालेलं आहे. सर्व व्यवस्थित नोंद करण्यासाठी आपण सर्वांना सांगितलं, नोंद आपण पंचनामाचा करण्यासाठी आपण तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक सर्वांना आपण सूचना दिलेला आहे. आता ऑलमोस्ट आमच्या पुढच्या 2 ते 3 दिवसमध्ये आपण बऱ्यापैकी आता ऑलमोस्ट आपण 80% पंचनामा केलेला आहे. 100% पुढच्या या आठवड्यामध्ये करू शकतो.
गेल्या वर्षभरापासून बीड जिल्ह्यामध्ये सामाजिक तेढ निर्माण झालेला आहे. जिल्हा प्रशासनाकडनं अनेक त्या गोष्टी आहेत त्या दरी भिजवण्याचं काम सुरू आहे. तुम्ही देखील एक आदेश काढला होता की गुन्हेगारीचं उदात्तीकरण होऊ नये आणि बॅनरवर कोणाचे फोटो येऊ नये. मात्र उघडपणे बॅनरवरती फोटो येतात, अशामध्ये काही कारवाई वगैरे केली?
मी परत काल मी SDOs आणि COsचा विषय घेतला होता, त्यामध्ये परत मी त्याप्रमाणे कुठलाही कारवाई तुम्हाला सापडला असेल तर त्यामध्ये बॅनर काढून त्यामध्ये गुन्हा नोंद करण्याचा मी ऑलरेडी सूचना सर्व SDOsला दिलेला आहे.
सर, त्याच्यामध्ये जर बॅनरवरनं गावागावामध्ये वादाचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळतं, भोगलवाडी फाट्यावर देखील तसाच प्रकार घडला होता. तर ग्रामपंचायत पातळीपासून नगरपालिकेपर्यंत जे बॅनर अनधिकृत पद्धतीने लावले जातात त्याच्यावरती कारवाईच्या अनुषंगाने कशा पद्धतीने पुढचं हे असेल?
त्यामध्ये जो ग्रामपंचायतमध्ये आणि नगर परिषद एरियामध्ये जो बॅनर इलिगली लावतात त्याच्या कारवाई करण्याचा जबाबदार संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था असते. त्याप्रमाणे मी ऑलरेडी सर्व BDO असेल, CO असेल, मी सूचना ऑलरेडी दिलेला आहे.
त्यामध्ये आता मी इतर काही तुम्ही सांगितल्याप्रमाणे घटना घडला असेल तर तिकडे ग्रामसेवक असेल, BDOकडे असेल, त्यांच्याकडून मी एक्सप्लेनेशन मागणी
सर, बीड शहरातले मुख्य चौक जे आहेत, बशीरगंज चौक असो, माळी असो, इथं आणि अनधिकृत बॅनर आहे आणि रोड क्रॉस करताना अशा अक्षरशः गाड्या दिसत नाही. पण प्रशासन, नगरपालिका असो की पोलीस असो, ते काढत नाहीत ते बॅनर.
मी सूचना देतो, सूचना देतो.
Yes, thank you, thank you.
Okay, thank you sir.